नमस्कार, अ, मी आंतरवाली सराटीमध्ये आहे. मनोज दादा जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे. चौथा दिवस आहे. वातावरण गंभीर आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक येतात, उपोषण करते. जवळपास दोनशे बसलेले आहेत. अनेकांच्या प्रकृती ढासळलेली आहे. मनोज दादांची प्रकृती तर हाताच्या बाहेर जायच्या परिस्थितीमध्ये आहे. आज सकाळी मी एक व्हिडिओ पाहिला आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर, त्यांचा चेहरा पाहिल्यानंतर माझ्याही डोळ्यामध्ये अश्रू आले. मागील अनेक दिवसापासून मनोज दादांची सावली म्हणून सोशल मीडिया काम करतोय. ह्या सावलीपैकी एक सावली म्हणजे DG Rock, ज्यांना आपण सर्वजण ओळखता, पाहता. रोज आपल्याला इथले अपडेट मिनटा मिनटाला देणारा माणूस म्हणजे DG Rock. हे माझ्यासोबत आहेत. मला खूप अभिमान वाटतो त्यांचा. DG Rock हे नाव काय आहे हे आपण पहिल्यांदा जाणून घेऊ आणि पुढच्या गोष्टीकडे. DG Rock ह्याच नावाने तुम्हाला सर्वजण ओळखतात. आपला परिचय काय थोडक्यात?
सगळ्यात पहिल्यांदा ते सगळेजण काय की सगळ्यांना वाटतं DG Rock, ते DG Rock आहे नंतर दीपक ढिले.
हा.
हे माझं मी सोशल मीडियावर खूप वर्षांपासून अ, सक्रिय आहे पहिल्यापासून. तर ते मग काही दिवस अ, पहिले माझ्या टिकटॉक टिकटॉकला मी खूप चांगला बऱ्यापैकी गाजलेलो होतो. तेव्हा ते DG Rock मी दीपक ढिले देण्यापेक्षा DG Rock मी तेव्हा नाव दिलं होतं. तेच कंटिन्यू माझ्या
अ, तुम्ही मनोज दादांच्या या आंदोलनामध्ये अनेक दिवसापासून सक्रिय आहात. अ, दादांचं आंदोलन अ, पाहायचं असेल तर लोक पटकन तुमचं नाव सर्च करतात आणि अपडेट घेतात. अ, आतापर्यंत काय काय कुठं कुठं तुम्हाला दादांसोबत जायला मिळालं आणि काय काय गोष्टीचा अनुभव आला?
दादा जिकडे जातोय तिकडे आम्ही निघतो. म्हणजे दादा आम्हाला सांगत नाहीत किंवा दादाला दादा म्हणत नाही की चला माझ्यासोबत, पण कुठंतरी अं, आपण जेव्हा आपण मुंबईला गेलो होतो जरांगे पाटलांसोबत आरक्षणाच्या मुंबईला आपण, तेव्हा तुम्हाला माहीत असेलच की त्याच वेळेस अयोध्याचं राम मंदिर जे आहे त्याच पूर्ण बातम्या चालू होत्या टीव्हीवर.
आई यार बोल.
आणि आपण जे गेवराईहून मातोरीला मुक्काम केला पहिला, तेव्हा त्या न्यूजवाल्यांनी कुठेतरी आपल्याला हे दाखवणं बंद केलं. marathareservation म्हणजे जरांगे पाटील कुठपर्यंत पोहोचले या गोष्टी सर्व एकदम सर्वांनी हाईड केलं. पण त्यावेळेला जे माझ्यासारखे काही होते माध्यम ज्यांचं ऑलरेडी अकाउंट चांगलं होतं, स्ट्रॉंग होतं, म्हणजे मीडिया इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, त्या लोकांनी व्हिडिओ बनवायला सुरू केला. इथे पोहोचलो, इथं काय चालू आहे, काय व्यवस्था आहे, किती लोक आहेत, ह्या गोष्टी आम्ही व्हिडिओ टाकायला सुरू केलं. तर मग तेव्हा लक्षात आलं की अरे लोकांना कळलं की हे सगळं इथं दिसते, न्यूज नाही तर नाही. लोकांनी बातम्या बघणं बंद केलं. लोकांनी मी असेल, अमोल तौर असेल, उदय विजय असेल, आमचे अकाउंट पाहायला सुरू केले. आणि मग ते जे पहिले माझे ॲक्च्युली नवरा बायको कॉमेडी व्हिडिओ खूप चांगले चालायचे जोरात, मिलियन्समध्ये सात आठ आठ मिलियन व्ह्यूज त्याचे असायचे. त्यानंतर मग लोकांनी आपल्याला एक समाजाचाच हिस्सा गृहीत धरलं की हे आपल्या मराठ्यांचं चॅनल आहे. हे चॅनल नाही आहे म्हणजे जरांगे पाटलांची कुठली बातमी, पाटील कुठं आहे, काय सुरू आहे, कुठं दौरा आहे, कुठं पोहोचले, सर्व पाणी लोक अमोल तवरचं माझं उदयचं अकाउंट पाहायला सुरू केलं लोकांनी. आणि आमच्या लक्षात आलं की आपल्याला आता हे सोडता येणार नाही, जोपर्यंत आपल्याला आरक्षण मिळत नाही. लोकांनी आपल्याला जरांगे पाटलांच्या सोशल मीडियावरून नाव घोषित केलं.
अ, महाराष्ट्राच्या कोण्या कोण्या भागात फिरलात, काय काय अनुभव आले या सर्व अ, प्रवासादरम्यान?
जेव्हा सुरू केलं होतं मुंबई दौऱ्यामध्ये मी मोटरसायकल निघालो होतो. मी पहिल्या दिवशी फक्त मी मातोरीपर्यंत जाणार होतो, मी बाईकवर गेलतो आणि मातोरीहून वापस येऊन परत मी लास्ट डे डायरेक्ट मुंबई जाणार होतो, हे माझा प्लॅन होता. पण जेव्हा मातोरीला मुक्काम केला, सकाळी वापस माझ्याच गावाला निघालो, माझ्या गावात. तर लोकांनी थांबवलं की ही न्यूज दाखवत नाही, तुम्हाला यावं लागणार. नेक्स्ट मुक्काम नगरला होता, नगरपर्यंत तरी चला, चला मोटरसायकल, पण नगरपर्यंत गेलो. नंतर कंप्लीट दाखवणं बंद केलं आणि पूर्ण आपलंच चालू झालं. सर पुन्हा फोन लागले की प्लीज तुम्ही तसंच पुढे या. मोटरसायकलवर मुंबईला गेलो, पुण्यात एंट्री मारली, लोक DG Rock DG Rock ओरडायला लागले. म्हणजे आपली ओळख एवढी झाली या लक्षात आलं आपल्याला की. आणि मग नंतर मग पश्चिम महाराष्ट्र दौरा असेल, आप-, आपण जरांगे पाटलांना देव मानतो, पण समाजाचं काम करताना लोक आपल्यामध्ये जरांगे पाटलांना पाहतात हे तेव्हा कळलं. मग पश्चिम महाराष्ट्र दौरा असेल, पुण्याला आपण उपोषण बीडला जी भव्य शांतता रॅली झाली होती, लोक आपल्या पाया पडू लागले. अमोलला मला दोघांना एक अनुभव आले चांगले. आपल्या डोळ्यात डोळ्यात पाणी आलं म्हणजे की आपल्या असे वयस्कर माणसं आणि खास करून मी शहरापेक्षा ते गावखेड्याचे आपले माणसं आहेत, ते आपल्यामध्ये जरांगे लोक ओळखते.
हा राजू. हा.
म्हणजे आपण आपण म्हणतो ना, लढेंगे जितेंगे हम सब जरांगे, तेव्हा ते काय ते लक्षात आलं.
अ, जरांगे पाटलाच्या एकदम सोबत राहायला आलं, त्यांच्यासोबत बसता आलं, उठता आलं, जेवता आलं, हे सर्व अनुभव जरांगे पाटलाचं विषयी काय सांगता, त्यांच्या स्वतःचे आणि त्यांचे कसे रिलेशन?
कुठं घरी आहे का? अरे मी आलतो इथं आता अंतरवाली.
जेव्हा आपण मुंबईहून वापस आलो ना, पाटील पाटील पुन्हा उपोषणाला बसले होते.
गाडीवर आलतो मी मित्र संभाजीनगरचा. चार वाजता आलो.
पहिल्या दिवशी आलो, पाहिलं आणि ते न्यूजवाल्यांनी देखील न्यूज दाखवायला बंद केलं.
हा, मुक्काम इथंच तुम्हाला
म्हणले आपले मराठी आहे का नाही म्हणले कोणी चॅनल.
विनोद साहेब आहे
तर घरी वापस गेलो, बॅग घेऊन आठ दिवस इथे राहिलो.
हा. तुम्ही नाही ना? असं आहे, बर.
मग पहिलं उपोषण पूर्ण संपलं.
याला डिझेल सांगू.
एवढ्या दिवसात वाटलं की पाटील आपल्याला ओळखतात का नाही, म्हणजे मला खरंच वाटायचं.
हा ठीक आहे, त्याला सांगून ठेव.
बघायचो आपण इथून बाहेर उभं राहून बॅरिकेडच्या बाहेर पाटलांचं हे करायचं, व्हिडिओ बनवायचं, करायचं, पाटील ओळखत नाही. त्यानंतर पाटलांनी लोकसभेत जेव्हा अनाऊन्समेंट केली होती की उभा करावं का नाही करावं, तर मी आणि चेतन शेवाळे, जो अॅट्रॉसिटी विरोधी काम करतो चेतन शेवाळे, आम्ही जेव्हा ठरवून इथं आलो होतो पाटलाला बोलायचं, पाटलाला घाबरायचो आपण, म्हणजे हसकन काय बोलती त्या ठिकाणी भीती वाटायची, लांब उभा होतो. पाटला वाटायचं काय आलं की हे कोणी पत्रकार असेल, आवाज दिला या पत्रकार या, मग भारी वाटलं रे या पाटील आपला चेहरा तर ओळखतो म्हणून तेव्हा लक्षात आलं होतं माझ्यामध्ये. तात्पर्य की पाटील जरी तिथं बसले असेल, पाटलाचे कान एवढे तीक्ष्ण आहे आणि पाटलांना शंभर टक्के माहिती असेल त्यांना काय करायचं. भरपूर वेळेस आपल्याला पाटलांच्या निर्णयावर शंका येते, मला पण कधी कधी येते, पण जेव्हा काही कालांतर गेल्यावर कधी पाटलांनी एखादी गोष्ट, एखादा निर्णय जरी आपल्याला चुकीचा वाटला असला तरी तो का घेतला होता हे आपल्या पण लक्षात येतं. हा पाटलांचा
स्वतःचं जे DG Rock चॅनल आहे, किती आहे सध्या सबस्क्राईब?
त्याला सध्या एक लाख सहा हजार आहेत फेसबुकला, इंस्टाग्रामला एक लाख चार
एक हा भरपूर अं, प्रेक्षक संख्या आहे.
आहे.
आज चौथा दिवस आहे जरांगे पाटलाच्या उपोषणाला. तुम्ही बरेच व्हिडिओ केले, बऱ्याच वेदनादायक व्हिडिओ आहेत. त्या बाबांचा व्हिडिओ केलेला आहे, अनेक माता माऊल्यांचा केला आहे, दादांच्या प्रकृतीचा केलेला आहे. आज तुमचा व्हिडिओ सकाळी जो तुम्ही केला तो तुम्ही स्वतः केलेला आहे. आतापर्यंत तुम्ही दुसऱ्यांच्या भावना दाखवत होता, इथं दादांची परिस्थिती दाखवत होता, दुसऱ्यांचे म्हणणं दाखवत होता. आज तुमचं म्हणणं तुम्ही मोकळं केलंय. काय भावना व्यक्त केली तुम्ही?
ते त्र्याहत्तर वर्षाचे बाबा होते, त्यांचं जसंच त्यांना मी सांगायला गेलो की उपोषण चालू होतं असं पाणी, त्यांचं वय त्र्याहत्तर पेक्षा जास्त आहे. आणि कालच मला त्यांचा एक शिष्य, म्हणजे मला वाटतं ते काय करता माहीत नाही, पण मला त्याला कळतं की त्यांनी चार पाच पुस्तक लिहिले आणि त्यांना खूप लोक मानतात. त्यांचा एक स्टुडंट, त्यांचा स्टुडंट म्हणजे जवळपास चाळीस पन्नास वयाच्या पुढचा कोणतरी, त्यांचा फोन माझ्या फोनवर आला होता. मी त्यांना नंतर मी रेकॉर्डिंग ऐकली, माझ्या फोनला रेकॉर्डिंग केली. तो फोनवर बोलू लागला की तुमच्या पाया पडतो तुम्ही, तुमची खूप गरज आहे समाजाला. आणि ते एवढं भारी समजलं की आपल्या सगळ्यांना जरांगे पाटलांची गरज आहे, त्यांच्या वेदना आपण जाणून घेऊया. त्यांचे वैचारिक एवढे भारी ते बोलू लागले. आणि त्यांची मुलगी डॉक्टर आहे खूप मोठी, ते मला नंतर फोन एक आला. पण पैसा आपला, आपण म्हणतो पैशावाल्या माणसांना समाज करायची गरज नाही किंवा ते त्यांना पण कळतं की नाही, प्रत्येकाला समाजावर प्रेम असतं, समाजाचे काम करतात. पण त्यांनी तीन चार आता चौथा दिवस आहे पाणी पिलं नाही त्यांनी. मी त्यांना समजून सांगितलं पाणी घ्या म्हणलं, तुम्ही चालू राहिलं काही अडचण नाही. त्यांनी हात जोडले रडायले, म्हणले ते बोलले की नाही, रडू लागले, म्हणले जेव्हा मी बेशुद्ध पडेल, मी जेव्हा कोमात जाईल तेव्हा मला पाणी पाजा म्हणले माझ्या पोरासोबत. असं त्यांनी ते भावनिक झालं. मग कळलं की कालची परिस्थिती, माझ्यासमोर लोक आडवे पडले, सगळं हे झालं. मग मला ते जाणवलं की म्हणजे
क्वालिटी का?
लक्षात आलं की म्हणजे काय होईल इथं, म्हणजे मला काय मांडायचं का तुझं. मग त्यांनी भावनिक एकदम व्हिडिओ केला की मला एवढंच सांगायचं इथं मराठी मरायला लागलेत, मला एवढं दिलं होतं म्हणजे मध्ये हे झालं.
बरोबर आहे, तुमच्या भावना अनावर झाल्या. अ, जरी तुम्हाला प्रतिक्रिया द्यायची सवय नाही तरी तुमच्या प्रतिक्रिया त्या राहवल्या नाही आणि तुम्ही महाराष्ट्राला दिल्या. उद्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथं लाखो लोक येणार आहेत. सोशल मीडियावर तुम्ही पोस्ट केल्यानंतर खूप पोस्ट सुटल्या आणि उद्याचं नियोजन गावागावातून आता होऊ लागलेलं, इथे लोक येणार आहेत. अ, काय सांगताल लोकांना, तुमचा काय त्यांना अ, सल्ला असेल?
मला मला खरंच वाटत नाही की मराठ्यांना आता संदेश द्यायची गरज आहे. आणि आजची परिस्थिती, आजचे व्हिडिओ म्हणजे लोकांपर्यंत आपण कामच ते करतो ना, ज्यांना शक्य नाही प्रत्येकजण वेळ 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 म्हणजे अशी गोष्ट आहे की प्रत्येक जण देऊ शकत नाही. माणूस पैसा देऊ शकतो, काही करेल, नियोजन लावू शकतो एखादं, पण वेळ देऊ शकत नाही. पण त्या लोकांचे फोन आज मला दुबईहून फोन आला, तुम्हाला तरी कॉल दाखवतो मला दुबईहून जे मला फोन आला ते म्हणला मी पैसे पाठवतो मला, म्हणले माझा नंबर त्या लोकांना माहीत नाही, म्हणजे पण वेळ देऊ शकत नाही, वेळ द्यायला तिथं म्हणजे जेवणाची व्यवस्था केली होती आपली, नाश्ता केला, आम्ही सोबत होतो. पण त्यांनी फोन केला, म्हणजे लोक पैसे देऊ शकत, वेळ देऊ शकत नाही. आज मराठ्यांना माहिती आहे. आता आजचे व्हिडिओ बघून हे तुम्हाला शुअर सांगतो, उद्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि उद्या आंतरवाली सराटीमध्ये इतकी गर्दी असणार हे तुम्हाला मी आज सांगतो, कारण माझ्या भावना आणि समोरच्या एखाद्या मराठ्याच्या भावना, तो घरी बसलाय, शेतामध्ये जॉब करतो, दुकानदार आहे, तो बँकेत काम करतो, शिक्षक आहे, रिक्षावाला आहे, तो टेम्पोवाला आहे, सगळ्यांच्या भावना आमच्या एकच आहे. उद्या आंतरवालीत फुल गर्दी असते.
अ, जरांगे दादाची तब्येत आरक्षणाचा प्रश्न बहुतांश मार्गी लागलेला आहे, थोडाफार राहिलेला आहे walmikkaradचा. परंतु लोकांचं म्हणणं असं आहे की जरांगे पाटील आता आरक्षणासाठी स्वतःच असं शरीराचा नुकसान कारण त्यांची गरज ही महाराष्ट्राला पुढच्या अनेक प्रश्नासाठी आहे.
थांब ना, मी बाईक द्यायलो, बाईक द्यायलो, बाईक बाईक द्यायलो.
महाराष्ट्रातील अठरा पगड जातीच्या संरक्षणासाठी गरज आहे, शांततेसाठी गरज आहे.
देऊ का
काय तुम्ही
शंभर टक्के मलाही वाटतं की जरांगे पाटलांचं आयुष्य खरं आपल्या सगळ्यासाठी खूप महत्वाचं आहे.
मीडियावाल्याला?
आपण म्हणतो लाख मेहनत पाटील, लाख उपोषण लावला, पण विषय कसा आहे ना, हा लढा पाटलांचा आहे, हा लढा पाटलांनी सुरू केलेला आहे, हा अधिकार पाटलांचा आहे.
मीडियावाल्याला बोल, आता बोलतो मीडियावाल्या.
आज एवढे लोक उपोषणाला बसले, पाटलांनी सांगितलं बसू नका, पाटलांनी खरंच सांगितलं बसू नका, कारण पाटील स्वतःला त्रास करून म्हणजे पाटील आपल्याला त्रास झाला बघू शकत नाही. शंभर टक्के गोष्ट खरी आहे. पाठीमागे काही दिवसापूर्वी लोकांनी म्हणले पाटील असं बोलले तसं बोलले, पाटलांना देशमुख कुटुंबियाचा त्रास बसला होता म्हणून काही वक्तव्य पाटील करून गेले. पाटील त्रास सहन करते, पाटील समाजाच्या कुठल्याही माणसाला झालेला त्रास ते सहन करू शकत नाही. आणि ही भावना, हे आरक्षण विषय समाजावर पाटील निर्णय निर्णय घेणं अधिकार फक्त पाटलांना आहे. पाटलाऐवजी मी, तुम्ही, सोशल मीडिया टीम, पाटलासोबत काम करणारे लोक कुठे उपोषण केलं असतं, ही भावना दुसऱ्यांबद्दल होऊच शकत नाही. जो विश्वास, जो शब्द पाटलांनी मांडलेला किंवा त्यांच्यावर आहे.
बघा, हे होते DG Rock. अ, आपण त्यांच्या भावना जाणून घेतल्या. मागील अनेक दिवसापासून जरांगे पाटलाच्या सोबत काम करतात आणि पूर्ण वेळ काम, त्यांचं जे काही घरचं काम आहे ते बाजूला सोडून पूर्ण वेळ जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये सहभागी होतात. आज त्यांनी सकाळी व्हिडिओ केला, भावना दाटून आल्या होत्या, त्यांच्या डोळ्याला धारा लागल्या होत्या आणि त्यांनी आव्हान केलं समाजाला की जरांगे पाटील इथं प्राण द्यायला तयार झाले, तुम्ही कुठं? आणि त्यांच्या या भावनेची कदर समस्त मराठा समाजाने केली. उद्या इथं लाखोची गर्दी होणार आहे. सोशल मीडियावर पोस्ट सुटू लागलेले आहेत, सर्वजण नियोजन करू लागलेले आहेत आणि एकोणतीस तारखेला आंतरवलीत उभा राहायला जागा नसेल अशी परिस्थिती पाहायला मिळते. आजच संध्याकाळीच इथं मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे आणि ही गर्दी उद्या मोठ्या प्रमाणात होईल. आपल्यासोबत DG Rock यांनी वेळ दिला, चर्चा केली, त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. न्यूज ट्वेंटी फोर लाईव्ह बीडसाठी मी अशोक निपटे, आंतरवली, सराटी.